विधवा महिलेच्या घरात घुसून तिचे कपडे फाडून जातीवाचक शिवीगाळ करीत मारहाण करणाऱ्या 6 व्यक्तीविरोधात अखेर उमरखेड पोलीस स्टेशनने ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून 3 आरोपींना ताब्यात घेतले आहे. अद्याप 3 आरोपी फरार असल्याचे समजते. त्यांना लवकरात लवकर पकडण्यात येईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी भीम टायगर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष शामभाऊ धुळे आणि शहर अध्यक्ष सिद्धार्थ दिवेकर यांनी अथक परिश्रम घेतले. Bureau report, Umarkhed.
जातीवाचक शिवीगाळ करून तिला बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली होती. त्या संदर्भात तिने भीम टायगर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष शामभाऊ धुळे, सिद्धार्थ दिवेकर यांचा संपर्क करून रीतसर कायदेशीर उमरखेड पोलीस स्टेशन तक्रार दाखल केली होती. सदर तक्रारीवर कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे पीडित महिला स्वाती इंगळे यांनी यवतमाळ पोलीस अधीक्षक यांच्याकडे रीतसर दादासाहेब शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तक्रार दिली होती. त्याही तक्रारीवर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे सदर महिलेने भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सदर माहिती दादासाहेब शेळके यांच्या समोर मांडली. त्यानंतर त्यांनी उमरखेड पोलीस स्टेशन प्रशासनाला कायदेशीर घोडा लावू असा इशारा देताच आज 21 एप्रिल 2025 रोजी स्वाती इंगळे यांनी आमरण उपोषणाला बसले असता ठाणेदार यांनी सदर महिलेची तक्रार घेऊन ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे.